हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना विशेष महत्व असतं. अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्व दिलं जातं आणि या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू, नकारात्मकता, दोष, करणी बाधा, त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी स्नान करून दान करण्याला विशेष महत्व असतं. अनेक जण या अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. तर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्यामुळे आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो आणि त्यासोबतच निगेटिव्हिटी, शत्रुबाधा, शत्रुपीडा, दोष, करणीबाधा, त्याचप्रमाणे शनी आणि राहू केतूचा जर प्रभाव आपल्या कुंडलीमध्ये असेल तर तो सुद्धा कमी होतो. अनेक जण अमावस्या आली की पवित्र गंगेवरती स्नान करत असतात, पण सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल किंवा निगेटिव्हिटी असेल, करणीबाधा, दोष, शनी राहू केतूचा जो काही आपल्या कुंडलीमध्ये त्रास होत असेल तर त्यासाठी आपल्याला घरच्या घरी काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. तर आपण जर या वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. तर बघा, बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, कष्ट मेहनत करत असतो, पण कष्टाला मेहनतीला प्रत्येक वेळेलाच नशिबाचे साथ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला जर काही दोष वगैरे लागलेले असतील किंवा काही करणीबाधा आपल्यावरती झाली असेल तर अशा वेळेला आपल्यामध्ये नकारात्मकता किंवा वाईट शक्ती तयार होत असतात आणि त्यामुळेच आपलं कुठलंही महत्वाचं काम किंवा कुठलीही आपली इच्छा असेल तर ती पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळेला आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, ती जागा चांगली नसते आणि ते आपल्याला माहिती नसतं, तर तिथली सुद्धा निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यासोबत आपल्याबरोबर येत असते.
आणि तिथले जे दोष असतात तर ते सुद्धा आपल्याला त्यामुळे लागत असतात. बऱ्याच वेळेला लोक सुद्धा आपल्याबद्दल चांगलेच बोलतात असं नाही, कधी कधी वाईट सुद्धा बोलतात, त्यांचे सुद्धा नजर दोष आपल्याला लागत असतात आणि म्हणूनच ती जी निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा आपल्याला लागत असते. त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत असतात. म्हणूनच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या तिथींना काही गोष्टी घालून आपण जर स्नान केलं तर नक्कीच आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होत असतात. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर खडेमीठ टाकायचं आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, तुम्हाला ते हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीच्या हाताला हात तुम्हाला लावायचा आहे. ज्या व्यक्ती स्नान करणार आहे तर त्या व्यक्तीवरनं तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि मग ते तुम्हाला त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला सेम करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. अगदी थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकंच तुम्हाला त्यामुळे पुण्य हे मिळत असतं. जर तुमच्याकडे गंगाजल गंगेवरून आणलेलं असेल तर ते टाका, नसेल तर पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, तिथून आणून सुद्धा टाकलं तरीही चालेल. यानंतर जर समजा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र सुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्याला टाकायचे आहेत आणि त्या व्यक्तीला आपल्यावरनं 7 वेळेला उतरवायला लावायचे आहेत आणि ते काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यामुळे आपला पितृदोष दूर होतो आणि काळे तीळ हे पितृदोष नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी असे मानले जातात. अमावस्येच्या दिवशी बघा आपण माता लक्ष्मी सोबतच आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते आणि या दिवशी काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आपण स्नान केलं तर आपला प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होतो आणि त्यासोबतच वाईट शक्ती, नकारात्मकता ही सुद्धा दूर होते. त्यासोबतच आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात आणि कामांमध्ये आपल्याला अडथळे येत असतात, कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, सतत व्यक्ती ती चिडचिडेपणा करत असते, आलेला पैसा स्थिर राहत नाही. म्हणून या सांगितलेल्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा कंटिन्युअसली मनात जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर थंड पाण्याने तुम्ही आंघोळ करा किंवा शक्य नसेल तर गरम पाण्याने स्नान केलं तरी सुद्धा चालेल. प्रत्येक अमावस्येला तुम्ही याच प्रकारे स्नान करायचं आहे. महिन्यातनं एकदाच अमावस्या येत असते, तर या दिवशी आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी तुम्ही हा एक उपाय नक्कीच करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील आणि सगळी कामं तुमची मार्गी लागतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.